नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचे रमास रेसिपीमध्ये. आज आपण नागपंचमी स्पेशल पारंपरिक रेसिपी बनवणार आहोत. याला काही जण पुरणाचे दिंडे किंवा पुरणाच्या कानवट्या सुद्धा म्हणतात. पुरणाचे दिंडे बनवण्यासाठी आपण पुरण खूपच सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. यामध्ये पुरण न वाटता आपले मऊसर पुरण तयार होईल व पुरणाचे दिंडे सुद्धा लुसलुसीत बनतील. पुरण बनवण्यासाठी चण्याची डाळ घेतली आहे. मी जेव्हा पुरण बनवते तेव्हा ते जास्तच बनवते. माझ्या मुलींना पुरणपोळ्या खूप आवडतात. जास्त असेल तर दोन वेळा बनवले जाते. दोन वाटी चण्याची डाळ साफ करून घेतलेली आहे. तीन ते चार वेळा आपल्याला पाण्याने ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर तुम्ही कमी करणार असाल तर एकच वाटीचे प्रमाण तुम्ही घेऊ शकता. तुम्ही सुद्धा माझ्यासारखी पुरण जास्त बनवून ठेवता का? कमेंटमध्ये नक्की सांगा. डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून हे रात्रभर भिजत ठेवायचं आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही माझ्यासारखं गरम पाणी यामध्ये टाकू शकता. चमच्याने एकदा हे मिक्स करायचं आहे आणि फक्त एकच तास आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. एक तासानंतर आपले हे जे चण्याची डाळ आहे छान अशी फुलली आहे. आता आपण एक कुकर घेऊया आणि त्यामध्ये ही सर्व डाळ काढून घेऊया. पाणी सकट डाळ घ्यायची आहे. डाळ आपल्याला शिजवायची आहे, यासाठी मी यामध्ये दोन ग्लास पाणी टाकणार आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, दोन चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक चमचा तेल टाकायचं आहे. मिक्स करून घेऊया. मध्यम आचेवर आपल्याला याच्या चार शिट्ट्या करायच्या आहेत, जेणेकरून आपलं जे पुरणाची डाळ आहे ना ती मऊसर शिजेल. तर चार शिट्ट्या झाल्या आणि आपला कुकर सुद्धा थंड झालेला आहे. डाळ आपण चेक करूया बरोबर शिजले का, तर पहा एकदम मऊ अशी ही आपली डाळ शिजलेली आहे. एका चाळणीवरती आपण डाळ काढून घेऊया, म्हणजे त्यातील पाणी खाली पडेल आणि आपली जी डाळ आहे ना ती छान राहील. आता हे आपण बाजूला ठेवूया डाळ. एक परात घेतलेला आहे, त्यामध्ये मी दोन वाटी गव्हाचे पीठ घेत आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे, दोन चिमूटभर हळद टाकायचे आहे आणि तेल घालणार आहोत यामध्ये चार चम्मच. तेलाऐवजी तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता. आता हे सर्व आपण एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. सर्व व्यवस्थितपणे मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो तसंच अगदी पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ आपले मळून झालेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा तेल टाकायचं आहे आणि पुन्हा हे जे पीठ आहे आपण एकदा मळून घेऊया. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपण याला झाकून बाजूला ठेवून देऊया, तोपर्यंत दुसरी तयारी करूया.
एक चमचा बडीशेप घेतलेली आहे, चार हिरवी वेलची घेतलेली आहे आणि मी इथे सुंठ घेतलेली आहे, ठेचून घेतलेली आहे. त्याचा जो वरचा व्हाईट पावडर असते ती काढलेली आहे आणि फक्त सुंठ सुंठ आपल्याला ही घ्यायची आहे. आणि मिक्सरमध्ये हे आपण बारीक करून घेऊया, याची पावडर करूया. डायरेक्ट पावडर असेल तुमच्याकडे ती सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर यामध्ये जो जाडसर भाग आहे तो आपल्याला काढायचा आहे आणि फक्त मऊसर जी पावडर आहे ना तीच आपल्याला घ्यायची आहे, नाहीतर ते दातामध्ये अडकतं. तर आपण हे वेगळं केलेलं आहे आणि आपण पावडर आता घेणार आहोत. तर ही जी डाळ आहे ती डाळ आपण एका टोपामध्ये काढून घेतलेली आहे आणि दोन वाटी आपण यामध्ये चिरलेला गूळ घेणार आहोत. एकदा ही आपण मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स झाल्याच्या नंतर आपण गॅसवरती हे ठेवायचं आहे. गॅस मध्यम ते फास्ट करायचा आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ वितळला की आपलं जे मिश्रण आहे पातळ होईल. आता यामध्ये आपण जी पावडर तयार केली होती ती पावडर टाकायची आहे आणि हे पुन्हा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला कंटिन्यू घोटायचं आहे, अशा पद्धतीने घोटायचं आहे जेणेकरून जी डाळ आहे ना ती एकदम मऊसूत होईल. तर पहा छान असं आपण घोटलेलं आहे आणि ही जी आपलं हे जे पुरण आहे ना सुक्क झालेलं आहे, त्याच्या बाजूच्या काटा सुटत आहेत म्हणजे पुरण तयार आहे. ते कळालं नाही तर अशा पद्धतीने चमचा ठेवा, चमचा पडला नाही याचा अर्थ आपलं जे पुरण आहे परफेक्ट तयार आहे. आता याला अशाच पद्धतीने आपण घोटायचं आहे. गॅस आपण बंद करूया आणि हे खाली ठेवूया आणि याला आपण सतत घोटून घेऊया. आपण याला घोटलेलं आहे त्याच्यामुळे यामध्ये अजिबात डाळ शिल्लक राहिलेली नाही, अगदी मऊसूत असं हे आपलं पुरण तयार झालेलं आहे. याला आपल्याला चाळणीतून काढायची सुद्धा गरज नाही. आपण जेव्हा पुरणपोळी करतो ना तेव्हा आपल्याला ती पुरणपोळी तुटू नये म्हणून आपण त्याला चाळणीतून काढतो, म्हणजे त्याला आपण वाटून घेतो. पण आपल्याला पुरणाची दिंड बनवताना हे वाटून घेण्याची गरज नाही, याला आपण असंच घोटून सुद्धा बनवू शकतो. छान असं आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. पुरण आपल्याला गार करायचं आहे. जर तुम्हाला वाटलं यामध्ये डाळ दिसते तर तुम्ही त्याला पुन्हा घोटू शकता. तर आता हे पुरण आपण बाजूला ठेवूया. एक कढई आपण गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आपण तीन ग्लास पाणी टाकायचं आहे. स्लो गॅसवरती ही पाणी आपण गरम होऊ देऊया. या प्लेटवरती आपण purnache dinde ठेवणार आहोत. purnache dinde चिटकू नये यासाठी आपण प्लेटीला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण गव्हाचे पीठ मळले होते ते आपले तयार आहे. त्यामध्ये आपण थोडंसं एक चमचा तेल टाकायचं आहे आणि पुन्हा हे छान असं मळून घेऊया. असं केल्यामुळे आपले जे purnache dinde आहेत ना ते छान असे बनतील. पीठ आपलं मळून तयार आहे. आता त्याचे आपण छोटे छोटे असे उंडे तयार करून घ्यायचे आहेत.
तुम्हाला किती जाड किंवा किती पातळ पुरणाचे दिंडे बनवायचे त्यानुसार तुम्ही उंडे बनवून घ्या. एक उंडा घ्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने आपण अशा पद्धतीने तेल लावून त्याला बारीक असे पातळशी अशी पोळी लाटून घ्यायची आहे आणि पुरणाचे दिंड बनवायचे आहेत. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही दुसरी पद्धत सुद्धा वापरू शकता. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक उंडा घ्यायचा आहे आणि तेल लावून त्याला लाटण्याने लाटायचं आहे. जेवढं जमेल तेवढं लाटून घ्या. जर तुम्हाला असं वाटलं की नाही जमत तर तुम्ही थोडंसं त्याला सुक्कं पीठ लावू शकता, पण मोस्टली तुम्ही त्याला तेल लावूनच लाटा. तेल लावून लाटल्यावर एकदा त्याला वरती उचलून घ्यायचं, नाहीतर काय होईल, तुम्ही जेव्हा त्यामध्ये पुरण भराल ना तेव्हा ते खाली चिकटलं जाईल. त्यामुळे एकदा चेक करा की खाली ते चिटकलं तर नाही ना. आणि त्यानंतर आपल्याला पुरण घ्यायचं आहे. तुम्हाला किती मोठे पुरणाचे दिंड बनवायचे किंवा किती लहान बनवायचे त्यानुसार तुम्ही यामध्ये पुरण बनवा. आमच्या इथं खूप मोठे असे पुरण बनवायचे, पण खायला छान वाटायचं. तर अशा पद्धतीने आपण त्याला आकार द्यायचा आहे आणि मोठी बाजू आहे ना तिथून आपल्याला हे असं दुमडून घ्यायचं आणि मग छोट्या बाजूने हे आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं हे पुरणाचे दिंडे तयार झालेले आहेत. बाकीचे सुद्धा आपण बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे वाफून घेऊया. पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये ही प्लेट ठेवायची आहे आणि झाकण ठेवायचं आहे. बनवण्या अगोदर साईशा इथे उभीच आहे, तर आपण मध्यम आचेवरती पंधरा मिनिटं हे उकडून घेणार आहोत. पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि आपले purnache dinde छान असे तयार झालेले आहेत. purnache dinde recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.